की महादेव काशी निवासी कसे झाले. म्हणतात की जेव्हा भगवान महादेवाचा देवी पार्वती बरोबर विवाह सोहळा संपन्न झाला, विवाह संपन्न झाल्यानंतर महादेवाने बघितलं की देवी पार्वती वडिलांच्या घरी राजमहालामध्ये राहत होत्या, रेशमी वस्त्र अंगावर परिधान करत होत्या, अन्नामध्ये 56 भोग त्यांच्या समोर होते, अनेक दास दासी सेविका त्यांच्या सेवेमध्ये होत्या, मखमली गादीवर झोपणाऱ्या होत्या, माता पित्यांनी प्रेमाने ज्यांना वाढवलेलं होतं, अशा पार्वतीचं जीवन बघितलं आणि महादेव म्हणू लागले, देवी आपलं लग्न झालेलं आहे ना, माझी एवढी इच्छा आहे की लग्नानंतर तुम्ही माझ्यासोबत येऊ नका, तुम्ही वडिलांच्याच घरी राहा, इथेच राहा. मला जेव्हाही तुमची आठवण येईल ना देवी, मी तुम्हाला येऊन भेटेल. का? कारण मनामध्ये महादेव विचार करतायत की मी जंगलामध्ये राहतो, माझ्याजवळ रेशमी वस्त्र नाही, मी तर व्याघ्रांबर परिधान करतो, माझ्याकडे 56 भोग नाही, आग आणि धतुरासारखे पदार्थ मी खातो, माझ्याकडे रेशमी वस्त्र नाही, मखमली गाद्या नाही, मी दगडावरच झोपतो आणि माझ्या आजूबाजूला भूत प्रेत पिशाच राहतात, दास दासी सेविका देवी पार्वतीच्या आजूबाजूला आहेत. म्हणजे देवी पार्वतीला जे सुख पाहिजे आहे मी ते देऊ शकत नाही, हा विचार महादेवाने मनातल्या मनात केला. आणि महादेव म्हटले, देवी तुम्ही माहेरातच राहा. देवी पार्वतीने विचार केला, आपल्या पतीचा आदेश आहे, आदेशाचं पालन केलं पाहिजे. देवी पार्वतीने होकार दिला. महादेव निघून गेले. बरेच दिवस झाले महादेव काही येत नाही, म्हणून महादेव येत नाही म्हणून देवी पार्वती दुखी झाल्या, आई वडील सुद्धा दुखी झाले, अजून महादेव का येत नाही. बरेच दिवस व्यतीत झाले, महादेवाला आठवण झाली आणि महादेव देवी पार्वतीला भेटण्यासाठी हिमाचल राजाच्या घरी आले. पर्वत राजाच्या पुत्री पार्वतीने महादेवाचं त्या ठिकाणी स्वागत केलं. महादेवाला आपल्या रूम मध्ये नेलं आणि तिथे जाऊन बसल्यानंतर भगवान महादेवाने त्या ठिकाणी कपाट बघितले, मखमली गादी. देवी पार्वतीला विचारलं, देवी या कपाटामध्ये काय आहे? पार्वतीने सांगितलं, प्रभो काहीच नाही, तुम्ही काही बघू नका. अन्न जल घेण्यासाठी देवी पार्वती धावत पळत गेल्या. कधी नवत देवी पार्वतीला आनंद झाला होता की माझे पती मला भेटण्यासाठी आलेले आहे. आणि जेव्हा देवी पार्वती अन्न जल घेण्यासाठी गेल्या त्यावेळेस गेल्यानंतर भगवान महादेवाला संशय आला की या कपाटामध्ये काय आहे.
बघा, एखाद्या व्यक्तीला सांगितलं ना की हे विचारू नका, त्या व्यक्तीला अजून कुतूहल निर्माण होतं, काय असेल, अजून संशय निर्माण होतो, काय असेल, माझ्यापासून तर काही लपवत नाही ना. विशेषतः असा स्वभाव असतो महिला वर्गाचा. मी अजिबात म्हणत नाही, महादेव म्हणतायत. सुनहु सती तव नारी सुबाहू, असं संशय उर धरियन गाऊ. रामचरित मानसमध्ये <laughs> महादेव सतीला म्हटलेले, देवी तुमचा संशयी स्वभाव असतो महिलांचा, मी सांगतोय ना त्याच्यावर विश्वास ठेवा. जर एखादी गोष्ट पुरुषांनी सांगितले महिलांना, तुम्ही अजिबात तिकडे लक्ष देऊ नका आणि याच्याबद्दल विचारूही नका, तरी महिला विचार करतील काय असेल, मला का सांगत नसतील. मग वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. एवढा संशयी स्वभाव, किती संशयी असतो महिलांचा स्वभाव. एका व्यक्तीचं नवीन नवीन लग्न झालेलं होतं, शहरामध्ये नोकरी लागलेली होती, फ्लॅटमध्ये राहायला गेले, सामान टाकला, त्या ठिकाणी राहायला लागले. रोज पती ड्युटीवर सकाळी 11 वाजता जायचा, संध्याकाळी 6 वाजता यायचा. संध्याकाळी 6 वाजता नियमानुसार पती ड्युटीवरून घरी आला. पती जसा ड्युटीवरून घरी आला तसा पती ड्युटीवरून घरी आल्यानंतर बेल वाजवली आणि जशी बेल वाजवली, बेल वाजवल्यानंतर पत्नी धावत पळत आली, दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला तसं पतीच्या शर्टाकडे पत्नीचं लक्ष गेलं. जसं शर्टाकडे लक्ष गेलं तसं त्या ठिकाणी पत्नीने बघितलं, पतीच्या शर्टावर लांबच लांब काळा केस होता. तिला आला संशय की माझे आहे छोटे केस, एवढा मोठा केस आला कुठून? जसं त्या ठिकाणी वाद सुरू झाला, बिचाऱ्या पतीने वेगवेगळ्या प्रकारे समजावलं, देवी माझ्यावर असा काही संशय घेऊ नका, एवढा लांब केस कुठून उडून आला मला काही माहीत नाही, हा केस तुमचा नाहीये मला माहीत आहे, पण कुणाचा आहे मला माहीत नाही. तिने सुरू केलं, कोण होतं तुमच्या जवळ? <laughs> याने विचार केला, हे गिराईक जर एवढं संशयी आहे तर भावी जीवनात माझं काही खरं, कारण आता घटस्फोट जरी घेतला तरी पहिल्यांदाच जमत नाही, दुसऱ्यांदा कसं होईल, दुसरं मिळणं अशक्य, म्हणून हे शेवटपर्यंत सांभाळावं लागणार आहे.
कसं बसं समजावलं, स्थिती जागेवर आणली, परिस्थिती जागेवर आणली. तो दिवस व्यतीत झाला. दुसऱ्या दिवशी पती त्या ठिकाणी गेला आणि जसा पती ड्युटीवर गेला, नित्यनियमानुसार 6 वाजता घरी आला. बेल वाजवली. बेल वाजवल्याबरोबर त्या ठिकाणी पत्नी आली, दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला, योगायोग पतीच्या शर्टावर पांढरा केस होता आणि तोही लांबच लांब. जसं का भांडण सुरू झालं महाराज, <laughs> महाभारतासारखं <laughs> भांडण जसं सुरू झालं, याने विचार केला काय करावं. समजवण्याचा प्रयत्न केला, देवी ज्या ऑफिसमध्ये मी काम करतो त्या ठिकाणी महिला कर्मचारी सुद्धा आहे. टिफिन टायमाला त्या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र भोजन करतो. जेवण झालं की त्या नट्टापट्टा करतात, कंगवा वगैरे मारतात, त्यांचे केस पडले असतील, उडून माझ्या अंगावर आला, तुम्ही काही माझ्यावर संशय घेऊ नका. त्याही दिवशी कशी बशी परिस्थिती जागेवर आणली. तोही दिवस व्यतीत झाला. तिसऱ्या दिवशी पती गेला ड्युटीवर. सायंकाळी 6 वाजता नियमानुसार घराजवळ आला, पण बेल वाजवायच्या आधी शर्ट चेक केलं, काळा पांढरा कोणता केस आहे की नाही. शर्ट चेक केलं, अंगावर कपडे जेही होते ते सगळे झटकून घेतले आणि मग नंतर बेल दाबली. जसं बेल बटन दाबलं, नियमानुसार पत्नी आली, दरवाजा उघडला आणि जसा का दरवाजा उघडला तिने पुन्हा एकदा निरखून बघायला सुरुवात केली. मागून पुढून निरखून बघितलं आणि या संशयी गिरायकाने बोलायला सुरुवात केली, आज तुम्ही तिच्याजवळ गेलेले असणार जिने टक्कल केलेली असेल. आता याने डोकं फोडायला सुरुवात केली. <laughs> आता काय करावं, कारण अशी परिस्थिती जर असली तर जीवन फार कठीण आहे. एवढा संशयी स्वभाव. आणि किती संशयी असतो स्वभाव. घरामध्ये जरी काम करत असले आणि समजा एखादी वरात रस्त्यावरून जायला लागली नवरदेवाची, महाराज कणिक मळता मळता सुद्धा भरलेल्या हातांनी आम्ही बाहेर येतो का? बघायला बघायला येतो कोणता नवरदेव आहे, काळा आहे की गोरा आहे, कसे कलवरे आहेत, अंगावर किती आभूषणं आहे, कशा क्वालिटीच्या साड्या आहेत, जुन्या आहे की नवीन आहेत, काही घेणं नाही देणं, तरी सुद्धा सगळा बायोडाटा काढणार. नवरदेव काय करतो, कोणत्या गल्लीत जातो, नवरीचं नाव काय आहे, वगैरे वगैरे. संशय स्वभाव. महादेव सुद्धा विचार करू लागले आज.
काय असेल कपाटामध्ये? देवी पार्वती यायच्या आधी महादेवाने कपाट उघडलं आणि जसं की कपाट उघडलं त्याच्यामध्ये महादेवाला दिसलं सकाळचा बालभोग, सकाळचं जेवण, सायंकाळचं जेवण, जल, दूध हे सगळं ठेवलेलं होतं. तेवढ्यात देवी पार्वती आल्या आणि देवी पार्वती आल्यानंतर महादेवाने विचारलं, देवी हे काय आहे? देवी पार्वतीने सांगितलं, नाथ तुम्ही मला घेऊन गेला नाहीत ना नाथ, तुम्ही नाही तर जीवनामध्ये कसलं सुख आणि कसला आनंद, तुम्ही मला घ्यायला आला नाहीत ना महाराज. हे नाथ, म्हणून तुम्ही नाही तर मला बालभोगही जात नव्हता, सकाळचं जेवणही जात नव्हतं आणि संध्याकाळचं जेवणही जात नव्हतं. त्याच्यामुळे आई वडिलांच्या जवळ मी जेवायला जात नव्हते. आई वडिलांनी दास दासींजवळ मला भोजन पाठवून दिलं. ते भोजन आलं की मी या कपाटामध्ये ठेवू लागले. तुम्ही नाही तर कसलं अन्न आणि कसला आनंद. नाथ, आता मला या ठिकाणी ठेवून जाऊ नका, जिथे तुम्ही तिथे मी. कारण एकदा की स्त्रीचं लग्न झालं ना त्यावेळेस ती स्त्री कधीही माहेरी राहणं शोभत नाही. त्या स्त्रीने सासरी राहणंच तिच्यासाठी शोभनीय असतं. पण माहेरात केव्हा गेलं पाहिजे? दिवाळी असेल, अक्षतृतीया असेल, भाऊबीज असेल तर माहेरी गेलं पाहिजे. कोणी आजारी असेल, बोलवलं असेल, एखादा उत्सव असेल तरच माहेरी गेलं पाहिजे. विनाकारण माहेर जर जवळ असेल तर उठलं सुटलं की माहेर. काही काहींचं माहेर गावातच असतं, तुमच्यापैकी नाही ना? काहींचं सासरही गावात असतं आणि माहेरही गावात असतं. काम धंदा आटोपला, सगळं काही झालं की या निघाल्या. आणि जसं माहेरामध्ये प्रवेश केला की त्या ठिकाणी जर वहिनीने बघितलं, ती मनातल्या मनात म्हणते, आली भवानी, आता ही काही मला सुखाने जगू देत. आणि एकटी येत नाही, सगळं पलटण घेऊन येते. घरामध्ये तयार झालेला लाडू चिवडा आमच्या घरामध्ये पचू देत नाही, सगळे हेच फस्त करतात. चांगलं धुतलेलं बेडशीट खराब करणार, त्याच्यावर उड्या मारणार, दिवसभर लोळणार, आवरलेलं घर खराब करणार. मी तुमची गोष्ट करत नाही. <laughs> म्हणून जर माहेर जरी गावात असेल तरी सुद्धा स्त्रीने पुन्हा पुन्हा जायचं, कारण पुन्हा पुन्हा माहेरात गेलं तरी सुद्धा मान सन्मान राहत नाही. म्हणून काही कारण असेल तर माहेरात गेलं पाहिजे. जावयाने सुद्धा पुन्हा पुन्हा सासरवाडीला जायचं नसतं, गावात जरी सासरवाडी असेल तरी. कारण कधी नवत येणारा जावई बघितला की सासूबाई पुरणाची पोळी, बासुंदी, खीर, भजे. पण रोज येणारा जर जावई असेल तर सासूबाई दारातच उभं राहून म्हणतात, जावई बापू येताना तेवढी बादली पाण्याची भरलेली घेऊन, गुडघे दुखतात ना माझे, तुम्ही काय करा येताना तेवढी नळावरची भरलेली बादली. म्हणून जावयाने सुद्धा पुन्हा पुन्हा सासरवाडीला जायचं, काही काम असेल तरच जायचं असतं, नाहीतर मान सन्मान राहत नाही. त्या ठिकाणी देवी पार्वती म्हणते, नाथ जिथे तुम्ही तिथे मी. भगवान महादेवाने देवी पार्वतीचा भाव बघितला आणि भगवान महादेव म्हटले, ठीक आहे देवी, माझ्यासाठी तुम्ही सर्व सुखांचा त्याग करत आहात ना, म्हणून देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी शिवलोक महादेवाने निर्माण केला आणि तोच शिवलोक पृथ्वी तलावर आणलेला आहे. बघा, पत्नीला खुश करण्यासाठी महादेवाने काशी नगरी निर्माण केलेली आहे. त्याच नगराला आनंदवन म्हटलेलं आहे. त्याच नगराला एक नाव आहे अभिमुक्तीपुरी. जिथे गेल्यानंतर मृत्यू आला तर मनुष्याला मुक्ती मिळते, त्या नगराला अभिमुक्तीपुरी म्हटलेलं आहे. त्याच नगराला वाराणसी नाव आहे. वरुणा आणि असी गंगा नदी जिथून वाहते त्याला वाराणसी म्हटलेलं आहे. त्याला मुक्तीची जन्मभूमी म्हटलेलं आहे. चित्तपुरी ज्याला म्हटलेलं आहे, त्याचं एक नाव आहे काशी. महादेवाने आपल्या पत्नीसाठी काशीची निर्मिती केलेली आहे.